प्रामुख्याने दोन विषयावर आज चर्चा झाली. पहिला मुद्दा सातत्यानं चर्चेत असणारा आपला नगर मनमाड जो हायवे आहे, जो आता शिर्डी नगरपर्यंत ज्यांच्या जबाबदारी आहे National Highway Authority of India, त्यांनी या विषयामध्ये तर दोनदा निविदा काढल्या आणि दोन्ही वेळा निविदा अतिशय कमी टक्केवारीमध्ये भरल्यामुळे दोन्ही वेळा ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांनी काम अर्धवट सोडून ते निघून गेले. त्यामुळे त्याचा प्रचंड त्रास किंवा गैरसोय जिल्ह्यातल्या नागरिकांची झाली. जिल्ह्यामधून जाणाऱ्या अन्य राज्य परराज्यातल्या वाहतुकीवर त्याचा वाहतुकीवर परिणाम झाला. निरपराध लोकांचे त्यामध्ये बळी गेले. सातत्यानं हा रस्ता पहिल्यांदा सुरुवातीला दोनदा तो बीओटी देण्याचा निर्णय झाला. पहिल्या टप्प्यात नेते कन्स्ट्रक्शनला जे काम दिलं होतं आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये सुप्रीमला काम दिलं गेलं. त्या दोन एजन्सी अर्धवट काम सोडून निघून गेल्या. त्यांच्याबद्दल काही सरकारच्या स्तरावर कारवाई सुरू आहे. आता तातडीनं लोकांचा जो या रस्ता दुरुस्तीसाठी जी मागणी होती त्यासाठी नॅशनल हायवे अथॉरिटीच्या लोकांना अधिकाऱ्यांना बोलावलं होतं आणि परवा दिवशी त्याच्या संदर्भात प्रत्यक्ष कृती आराखडा तयार करून माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि सगळ्या नव्वद किलोमीटरच्या रस्त्याच्या दुरुस्तीकरता मग आवश्यक असेल तर दोन कॉन्ट्रॅक्टर, तीन कॉन्ट्रॅक्टर ज्या पद्धतीने त्यांना योग्य वाटेल ते निर्णय घेतील, त्यासाठी आवश्यक तो निधी त्यांनी उपलब्ध करून द्यायचं मान्य केलेलं आहे. आता पुन्हा एकदा टेंडरिंग प्रक्रियेमध्ये पुन्हा हीच अशा अवस्था निर्माण झाली तर पुढे काय, जसं राज्य सरकारनं धोरणात्मक निर्णय करून हॅमवर आधारित आता रस्ते द्यायला हायवेचे काम सुरू आहेत. राज्यामध्ये मला वाटतं आज माझी माहिती अशी की पंचवीस ते तीस हजार कोटी रुपयाची कामं राज्यामध्ये हॅमच्यावर आधारित धोरणावर आधारित सुरू आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी सुद्धा एक हजार कोटी रुपयाच्या पुढचं काम असेल तर हॅमवर देतात असं आज आम्हाला त्यांचे जे विभागीय अधिकारी आहेत श्रीवास्तव यांनी सांगितलं. आता आपला रस्ता सुद्धा मला वाटतं त्याच दर्जापर्यंत गेलेला, त्याच तेवढंच एस्टिमेट येईल किंवा कमी येईल, पण एक खास बाब म्हणून हा हा नॅशनल हायवे हॅमवर घ्यावा अशा प्रकारची विनंती रस्ते वाहतूक मंत्री माननीय गडकरी साहेबांना करायचं आम्ही ठरवलं आहे. आज ती या संदर्भातली कृती समिती आहे, त्यांनी एक तारखेपासून जे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता त्यांच्या समेत गडकरी साहेबांना भेटावं असं आता ठरलंय.
आणि या रस्त्याचे ताबडतोब दुरुस्ती करण्याचं काम हाती घेण्यात येईल. त्याचबरोबर त्या बी पी सी एलनी जे पाईपलाईनचं काम केलं होतं, गॅस पाईपलाईन, त्याच्यामध्ये अन्य बाकीच्याही युटिलिटी झाल्या होत्या, रिलायन्स आहे, जिओ आहे, आणखीन मग त्या ठिकाणी काम करताना, खोदाई करताना त्याचं जे मोटरेबल त्यांनी करून द्यायला पाहिजे होतं, कॉन्क्रिटीकरण करून रस्ता जो आहे त्याच्या बऱ्याच ठिकाणी माती काढली, परत माती भरली, परंतु त्याचं रोलिंग झालं नाही, तो मोटरेबल केला नाही, म्हणून ते खचका ठिकाणी खचला, त्यामध्ये अपघात होत आहेत. त्यांचा सुद्धा एक आता आराखडा तयार करून तातडीनं ते दुरुस्त काम त्याच्यामुळे टेंडरमध्ये आहे, त्यांचं दायित्व आहे, पण ते आता तातडीनं काम हाती घेतील असे त्यांच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितले. अशा या कर्म विषय विषयावर आजची बैठक होती आणि कृती समितीला मी विनंती केलेली आहे की आता पुढचे पंधरा दिवस आपण आता ही सगळी नगर मनमाडची ट्रॅफिक आहे ते आपण आता डायव्हर्ट करतो पूर्णपणे, म्हणजे गणपती होईपर्यंत ट्रॅफिक डायव्हर्ट करून पुढच्या पंधरा दिवसामध्ये युद्ध पातळीवर या रस्त्याचं ताबडतोबीनं दुरुस्ती कशी पूर्ण करता येईल आपल्याला, त्यासाठी ही जलवाहतूक आपण डायव्हर्ट केलेली आहे. पंधरा सप्टेंबरला आम्ही परत आढावा घेणार आहोत आणि आवश्यकता वाटली तर आणखीन त्याची मुदत वाढवण्यात येईल, परंतु ती वेळेपेक्षाही तातडीनं या संदर्भात ही सगळे कामं पूर्ण व्हावी अशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत, तशा प्रकारचे नियोजन करण्यात आले.
आता याच्यामध्ये आता हा तात्पुरता बंद करणार मार्ग, परत हा दुरुस्त करणारच ना.
खड्ड्यामुळं
म्हणजे तर आता किती पण पावसाळा आहे किंवा काय, किती वेळ येतात दराने आणि मग परत हा पैसा एक प्रकारे वायाच गेला ना, असं म्हणणं.
नाही, त्यामध्ये दोन मुद्दे आहेत. काय आहे, आता शेवटी मोटरेबल रोड करण्याची जबाबदारी नॅशनल हायवेवर आहे, ते काही राज्य सरकारकडे नाही, नॅशनल हायवेवर जबाबदारी आहे. त्यांनी ते काम चांगल्या प्रकारचं करून रिपेअरचं काम करून घेणं. तुम्हाला आता आम्ही आधी त्यांना सूचना केलेली आहे की आता जे नवीन तंत्रज्ञान आलं की पावसाळ्यामध्ये सुद्धा प्रेशरने डांबरीकरण करून रस्त्याचा लेअर करायचं करता येतो, ते मुंबईला काही ठिकाणी किंवा पुण्यामध्ये करण्यात आलं होतं. आता तो धोरणात्मक मुद्दा आहे, ते मान्य करतात नाही करत, त्याप्रमाणे तेवढा निधी त्यांना रिपेअरसाठी उपलब्ध आहे, तो एक भाग चर्चेचा. पण आज लोकांचे जे हाल होत आहेत, विशेष करून नागरिकांचे, ते आपल्याला किमान या दुरुस्तीमुळे आपल्याला तो रस्ता मोटरेबल करता येईल, हा जेट पॅचर म्हणून आता ज्याचा वापर करता येईल का आपल्याला, या दृष्टीने त्यांना तपासून पाहायला सांगितलं.
दुरुस्तीचा खर्च कोण, निधी कोण देणार आहे?
नॅशनल हायवे देणार, नॅशनल हायवे अथॉरिटी या दुरुस्तीचा खर्च करणार
परत टेंडर काढून तो
नाही, या दुरुस्तीला कॉन्ट्रॅक्टर देताना टेंडर काढणार नाही, ते त्यांच्या अधिकारात आहे दुरुस्ती करण्याचं. फक्त आता नवीन रस्त्याचं टेंडर देताना जसे दोनदा टेंडर त्यांचं फेल गेलं, तिसऱ्यांदा देण्याच्या बरोबरीनं जसं राज्य सरकार हायमोर मी आपण काम देतोय, त्यामध्ये पंधरा वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टर डिफेक्ट लायबिलिटी राहते, पैसा त्या कॉन्ट्रॅक्टर उभा करायचा असतो. आणि राज्य सरकारमध्ये आज उत्तम प्रकारचे मॉडेलवर झालेलं आहे. तशा पद्धतीने नॅशनल हायवेमध्ये घ्यावं, म्हणजे मग आपोआपच ही जे कोणी अर्ज कोणी टेंडर भरतात, हे टेंडर मला वाटतं अडतीस टक्के बिल गेलं होतं, घेतलं होतं आणि त्यांनी सबमिट केलं होतं आणखी.
म्हणजे किती जरा पावडर होतं, कशामुळे भरलं, तर मग शेवटी त्यांनी काय जुनी काम केलं, काही ठिकाणी निम्मा रस्ता खोदून ठेवला आहे, काही ठिकाणी काहीतरी स्ट्रक्चर बांधून अर्धवट सोडून दिले. दुर्दैवानं या रस्त्याची जी पनवती आहे ती काही संपायला जाण्याची स्थिती आहे.
दुरुस्तीला काही मुदत दिली?
हो, पंधरा दिवस ना, पंधरा दिवसामध्ये आम्ही टोटल हेवी ट्रॅफिक डायव्हर्ट करतोय, तोपर्यंत रिपेअरचं काम झालं पाहिजे अशा सूचना दिल्या.
आता नव्वद किलोमीटर किती करायचं?
नव्वद किलोमीटरला गरज नाही. आज हा मेजर इश्यू नगर डेहर वेळातपासून राहुरीपर्यंत थोडा मेजर इश्यू आहे. पुढे मात्र एवढं काम नाही आहे, पुढे आपण पॅच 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 करून काम करू शकतो.
सर, वारंवार अ, ठेकेदार जे आहेत ते अ, पळून जातात किंवा काम सोडून निघून जातात. नेमकं तांत्रिक अडचण आहे का राजकीय अडचण?
नाही, याला काही राजकारण नाही, राजकारण अडचणी नाही आहे. शेवटी त्या कॉन्ट्रॅक्टरने टेंडर भरताना ज्या ज्या पद्धतीने त्यांनी ते भरलं आहे, मला आश्चर्य वाटलं बऱ्याच वेळा की अडतीस टक्के बिल भरल्यानंतर नॅशनल हायवेचं काम असं काही होत नाही. पण एवढंच आहे की खरं म्हणजे ते काम कोणत्याही कंपनीला देताना नॅशनल हायवेच्या लोकांनी ते तपासायला पाहिजे होतं की इतकं कमी भरतोय, याची क्षमता आहे का, जे काय अनेक त्यांचे काही निकष असतील मला कल्पना नाही. आणि म्हणून स्वतः गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं. पण काही गाईडलाईन ज्या आहेत भारत सरकारच्या नॅशनल हायवे अथॉरिटीच्या त्यापर्यंत जातात नाही कोणाला. म्हणून आता ह्यामध्ये घेतलं तर त्याचा पण चांगला उपयोग होईल असं वाटतं. पण ह्यामध्ये सुद्धा राज्यातले चार पाचच कॉन्ट्रॅक्टर मोठे हे त्याच्या मोनोपोली तयार झालेले आहेत, ते एक मोठं
नाही, ते ते जर एक हजार कोटीपर्यंत काम झालं असेल मग हा बसतो का त्याच्यामध्ये?
बसतो नाही. म्हणजे आता याच्यात कमी कमी राहील की हजार पाचशे दोनशे कोटी रुपयांची किंमत कमी राहील एखाद्या वेळी, पण ते आता रस्ते विकास मंत्रालयाच्या अधिकारात
त्यावेळेला आपण देतो त्यावेळेला एस्टिमेट काढलं होतं, त्यावेळेला साडेचारशे कोटी रुपये भरत होते.
नाही. आता दुसरं एस्टिमेट जे दिलं ना ते सहाशे किती सहाशे सातशे कोटीच होतं दुसरं सेकंड कॉलचं, ते अडतीस टक्के बिलो गेलं. म्हणजे सातशे कोटी टेंडर अडतीस टक्के बिलो गेलं, म्हणजे चारशे बहात्तर कुठलं काहीतरी. आता नवीन परत काही एस्टिमेट होतील पाहिजे, आपण आपला कंट्रोल नाही त्याच्यावर.